जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 30मार्च 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की रिकामी जागा या संघटनेच्या वर्ल्ड एम्प्लॉयमेंट रिपोर्ट 2024नुसार देशातील बेरोजगारांमध्ये 83% तरुण आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ILO म्हणजेच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. ही जी संघटना आहे हिने नुकतेच वर्ल्ड एम्प्लॉयमेंट रिपोर्ट हा जाहीर केला आहे आणि यानुसार भारतातील जे बेरोजगार आहेत त्यामध्ये 83% तरुण आहेत. तर बेरोजगारीचे प्रमाण जे आहे ते 2000मध्ये 35.22% होते, त्यावरून ते 2022मध्ये 65.7% इतके वाढले आहे. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक कामगार संघटना याची जी स्थापना आहे ही झालेली आहे 1919मध्ये. त्याचे मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि सध्याचे महासंचालक आहेत गिलबर्ट हांगबो. हे आफ्रिकेतील पहिलेच महासंचालक बनले आहेत गिलबर्ट हांगबो. आणि या संघटनेमध्ये एकूण सदस्य देश आहेत 187. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. संगीत कलानिधी पुरस्कार 2024 हा कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, TM Krishna. TM Krishna यांना संगीत कलानिधी पुरस्कार 2024 हा देण्यात आला आहे. मद्रास संगीत अकॅडमीद्वारे हा पुरस्कार दिला जातो आणि TM Krishna यांना 2016मध्ये अर्जुन पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. याचमध्ये नृत्य कलानिधी पुरस्कार एक दिला जातो आणि हा नृत्य कलानिधी पुरस्कार नीना प्रसाद यांना त्यांच्या मोहिनीअट्टम या शास्त्रीय नृत्यासाठी मिळाला आहे. हे सुद्धा तुम्ही येथे लक्षात ठेवा. त्यानंतर प्रभा वर्मा यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर सरस्वती सन्मान 2023 हा प्रभा वर्मा यांना मिळाला आहे. तर कवी गुलजार हे जे आहेत यांना 58वा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. 58वा ज्ञानपीठ पुरस्कार कवी गुलजार, तसेच एक रामभद्राचार्य आहेत गुरुस्वामी रामभद्राचार्य, त्यांना सुद्धा 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला आहे. त्यानंतर कर्पुरी ठाकूर यांना 2024चा भारतातील सर्वोच्च पुरस्कार आहे भारतरत्न, हा भारतरत्न पुरस्कार कर्पुरी ठाकूर यांना मिळाला आहे आणि ते बिहारचे माजी मुख्यमंत्री होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघूया. अंतरिक्ष क्षेत्रात तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी इस्रोने कोणता कार्यक्रम सुरू केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, स्टार्ट 2024. अंतरिक्ष क्षेत्रामध्ये तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी इस्रोने स्टार्ट 2024 हा कार्यक्रम सुरू केला आहे. याचं पूर्ण रूप काय आहे? तर Space Science and Technology Awareness Research Training. आलं लक्षात? इस्रोविषयी जाणून घेऊया. इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, भारतीय अंतराळ संशोधन संस्था. हिचे मुख्यालय आहे बंगळूर, कर्नाटक या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. प्रश्न क्रमांक 3 बघूया. आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये 150 मॅच खेळणारे पहिले भारतीय खेळाडू कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सुनील छेत्री. आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये 150 मॅच खेळणारे पहिले भारतीय खेळाडू बनले आहेत सुनील छेत्री. तर फुटबॉलमध्ये ड्युरान कप आणि संतोष ट्रॉफी ह्या ज्या आहेत ह्या फुटबॉल या खेळाशी संबंधित आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. 36वा Jamnalal Bajaj fair business practice पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, PNG sons. PNG sons यांना 36वा Jamnalal Bajaj fair business practice पुरस्कार हा मिळाला आहे. हा जो पुरस्कार आहे हा पारदर्शक व्यापार वृद्धीसाठी दिला जातो आणि हा पुरस्कार मिळवणारी PNG sons ही जी आहे ही महाराष्ट्रातील पहिलीच सराफी पेढी ठरली आहे. PNG सन्सचे अध्यक्ष आहेत अजित गाडगीळ आणि त्याचे मुख्य अधिकारी आहेत अमित मोडक. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. From a car shed to the corner room and beyond हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, यस रमन. यस रमन यांचं आत्मचरित्र आहे From a Car Shed to the Corner Room and Beyond. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन म्हणजेच तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न की भारताचे सध्याचे लोकपाल कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.